आज देशभर स्वातंत्र्य दिन साजरा केला जात असताना पिंपरी चिंचवडकर सध्या त्यांनी भरलेल्या टॅक्सचं काय झालं याच्या शोधामध्ये आहेत. कारण स्थानिक प्रशासनानं कोट्यवधी रुपये शहरात सीसीटीव्ही लावण्यावर खर्च केले, मात्र शहरातील रस्त्यांवर एकही सीसीटीव्ही नाहीये. आणि याबाबत पिंपरी चिंचवडकरांना नेमकं काय वाटतं जाणून घेऊया आमच्या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाज जनतेचा.
औद्योगिक शहर म्हणून ओळख असणाऱ्या पिंपरी चिंचवड शहरात गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस आयुक्तालयाची स्वतंत्र निर्मिती करण्यात आली. मात्र तरीही याच पिंपरी चिंचवड शहरात गुन्हेगारी रोखण्यासाठी आज अनंत अडचणी येताना पाहायला मिळतात. त्यातील एक अडचण म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने कोट्यावधी रुपयांनी खर्चून जी सीसीटीव्ही यंत्रणा बसवली आहे ती सीसीटीव्ही यंत्रणा आजही बंदच आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना या गुन्हेगारीविषयी आणि सीसीटीव्ही यंत्रणेविषयी काय वाटतंय ते आपण जाणून घेणार आहेत.
या शहरामध्ये कोट्यवधी रुपये खर्च करून 5,500पेक्षा अधिक सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचा प्रोजेक्ट महानगरपालिकेने राबवला. मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी 20% देखील कॅमेरे सुरू नाहीत. Pune शहरामध्ये स्वारगेट या ठिकाणी ST डेपोमध्ये एका महिलेवरती बलात्कार झाल्यानंतर हा विषय चव्हाट्यावर आला. त्यावेळी महापालिकेच्या प्रशासनाच्या वतीने 1.5 महिन्यात हे सगळे कॅमेरे सुरू केले जातील अशा प्रकारे जाहीर केलं होतं. मात्र आजही या शहरामध्ये 20% देखील कॅमेरे सुरू नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. या शहरासाठी, या शहरातल्या नागरिकांसाठी तिसरा डोळा म्हणून हे CCTV कॅमेरे काम करणार होते. मात्र या तिसऱ्या डोळ्यालाच मोतीबिंदू झाला काय अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतोय. या शहरातल्या करदात्या नागरिकांचं जीवन हे राम भरोसे आहे की काय अशा प्रकारचा प्रश्न एक करदाता नागरिक म्हणून माझ्यासमोर उभा राहतो.
जे कोणी दंगलखोर असतील त्यांना पकडण्यासाठी हे CCTV कॅमेरे त्यावेळेस इन्स्टॉल केले गेले होते. परंतु आज पाहिलं गेलं तर हे कॅमेरे बंद असल्यामुळे शहरात अशी एखादी जर अनुचित घटना घडली तर अशा आरोपीपर्यंत पोहोचणं हे खरं तर खूप मुश्किल झालेलं आहे. मग यावेळेस हे कॅमेरे बसवल्याचा मूळ उद्देश जो होता तो या ठिकाणी पूर्णपणे नष्ट झालेला आहे. आणि मला तरी वाटतं की अशा पद्धतीने महानगरपालिका ज्यावेळेस खर्च करतं तो कुठेतरी आमच्यासारख्या करदात्या नागरिकांचे पैसे हे ठेकेदाराला पुरवण्यासाठी, म्हणजे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी जो काही मुद्दा घेतला जातो त्याच्यामध्ये सुद्धा पालिकेच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना कुठेतरी पैसे खायचे असतात असं मला वाटतं.
जर या शहरातले CCTV जर चांगले असते तर त्या गाड्या तपासात आपल्याला मिळाल्या असत्या. कायदा व सुव्यवस्था म्हणजे असुरक्षिततेची भावना पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना झालेली आहे.
तेच जर CCTV असले, कुठेही कोणताही गुन्हा घडताना आरोपी किंवा एखादा गुन्हेगार CCTV असल्यावर तो घाबरतो, तिथं गुन्हा करत नाही. CCTV जर बंद आहे, जर समाजात पिंपरी चिंचवड शहरात कळलं तर गुन्हेगार नक्कीच मोकळे सुटणार आहेत आणि जास्तीत जास्त गुन्हे या शहरात वाढल्याशिवाय राहणार नाही.
पोलिसांना तपास करताना सुद्धा CC कॅमेऱ्याचं फार महत्त्व आहे. त्याच्यामुळे गुन्हेगारापर्यंत पोहोचता येतं आणि महिलांना जर आज रात्री अपरात्री जायचं असेल तर CC camera हे सुरक्षितता वाटते त्याच्यामुळे की लगेच समजू शकतं. पण आज तेच बंद असल्यामुळे महिला सुद्धा असुरक्षित झालेल्या आहेत, त्यामुळे गुन्हेगारीचंही प्रमाण वाढत चाललेलं आहे.
की मदत म्हणून आपण CCTV बसवलेले आहेत शहरामध्ये, की बाबा अशा काही घटना घडल्या तर आपण सगळ्यात पहिले जे काही इन्व्हेस्टिगेशन बघतो तर ते CCTV बघतो. आणि जर तीच बंद असेल किंवा तेच बंद असल्यामुळे ज्या काही इन्व्हेस्टिगेशनसाठी पोलिसांना जो होणारा त्रास आहे किंवा फिर्यादी म्हणून तिने ज्यावेळेस कंप्लेंट नोंदवली तर त्या मुलीला 10 वेळा तिथे जाणं, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी बंद होण्यासाठी किंवा ह्या गोष्टींसाठी CCTV ही खूप महत्त्वाची घटक आहे. आणि जे की आज पिंपरी चिंचवडमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त CCTV footage हे बंद असल्यामुळं इन्व्हेस्टिगेशनला सुद्धा खूप त्रास होतोय.
एखादा व्यक्ती जातो आणि तिकडं खोटं गुन्हा दाखल करायचा प्रयत्न करतो की ह्यांनी माझे पैसे घेतलेले आहेत किंवा आर्थिक काहीतरी व्यवहार असतो आणि त्याचा दुसरं रूप देऊन वेगळ्या फौजदारीमध्ये कन्वर्ट करायचा प्रयत्न करतात, असं बरंच आहे. मग ह्यात CCTV हा खूप महत्त्वाचा असू शकतो की त्यावेळेस हा घटना घडली किंवा नाही घडली, त्याला दुसरं स्वरूप देता येतं का नाही देता येत, हा तपासमध्ये निष्पन्न होऊ शकतो.
चेन स्नॅचिंग वगैरे, चोर वगैरे जास्त वाढलेले आहेत. आणि रात्रीचा जर एखादा गुन्हा घडलेला असेल, चोर आलं, कोण आलं, कोणाची गाडी चोरीला गेली, हे सगळं आपल्याला निष्पन्न होतो कशामुळं, ते फक्त आणि फक्त CCTVमुळं.
पण कोट्यावधी रुपये खर्च करून ते CCTV कॅमेरे प्रत्येक शहरातले चौका चौकातले बंद आहेत, याच्यामुळे गुन्हेगारी वाढत आहे. गुन्हेगारी वाढत असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकाची सुरक्षेची जबाबदारी ही कुणाची आहे? या संदर्भात आम्ही टॅक्स भरतोय, आम्हाला हा प्रश्न महापालिका प्रशासक यंत्रणेला विचारणं भागच आहे, कर्तव्य म्हणून टॅक्स भरतोय म्हणून आम्ही तो प्रश्न विचारतो. आणि मागील हप्त्यामध्ये जर बघितलं तर पिंपरीमध्ये एका व्यापाऱ्यावर गुन्हेगारी स्वरूपाचा हल्ला झाला होता. त्या ठिकाणी CCTV footage नसल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आला, परंतु शहरातले CCTV कॅमेरे लवकर लवकर चालू करावे अशी आम्ही प्रशासक यंत्रणेला ही मागणी करत आहोत.
शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मुळामध्ये गुन्हेगारीला रोखण्याचं काम शहरामध्ये CCTV करणार आहे, परंतु ही यंत्रणाच पूर्णपणे त्या ठिकाणी ठप्प झालेली आहे. शहराच्या करदात्यांच्या पैशावर महानगरपालिकेने मारलेला हा एक प्रकारचा दरोडा आहे. जर आपल्याला गुन्हेगारी शहरामध्ये कमी करायची असेल तर CCTV यंत्रणा पूर्णपणे चालू करणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर शहरामध्ये अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे. अपघात होऊन जातो आणि त्याचं जर त्या ठिकाणी चौकशी करण्यासाठी आलेली यंत्रणा CCTV बंद असल्यामुळे त्या अपघाताचं सुद्धा त्या ठिकाणी उकल होत नाही.
म्हणून महानगरपालिकेच्या प्रशासनानं त्या ठिकाणी गांभीर्यानं लक्ष घालून शहरातील संपूर्ण सीसीटीव्ही यंत्रणा चालू करणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकाच गुन्हेगारांना पाठीशी घालतंय की काय, असा सवाल आता पिंपरी चिंचवड मधील जनता उपस्थित करतीये. तुषार जरेकर, Pudhari News, Pimpri Chinchwad.